sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
आपल्या जिल्ह्यात प्रशासनामध्ये बीड लॉबी काम करते याची माहिती माझ्या कानापर्यंत आली आहे. त्या संदर्भात कलेक्टर यांना माहिती द्यायला सांगितली आहे. कोणाचे मक्तेदारी आणि दादागिरी येथे चालत असेल. बीड आपल्या राज्यातील एक महत्त्वाचा जिल्हा आहे. त्याच जिल्ह्याचे नाव वापरून आपल्या जिल्ह्यात अगर कोण मस्ती करत असेल तर त्यांच्यापर्यंत आम्ही पोचू. आम्ही मॅनेज न होणारी लोक आहोत. आम्हाला विकत घेण्याची क्षमता कोणाची नाही. माझ्या जिल्ह्याची बदनामी होणार नाही याची काळजी घ्या. नियमांमध्ये काम करण्याची काळजी घ्या.
संदर्भात मी <clears throat> collector साहेबांशी बोललेलो आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये प्रशासनामध्ये बीडची लॉबी काम करते याची माहिती माझ्या कानापर्यंत आलेली आहे. तर त्या संदर्भात मी कलेक्टरांना सांगितलं की मला त्याच्याबद्दल माहिती तुम्ही माझ्या पुढच्या दौऱ्यात द्या. कोणाची अगर मक्तेदारी आणि दादागिरी इथे चालत असेल, बीड आपल्या राज्यातला एक महत्त्वाचा जिल्हा आहे, पण त्याही जिल्ह्याच्या नाव वापरून अगर इथे कोणी दादागिरी करत असेल त्या संबंधित तर त्यांच्यापर्यंत आम्ही पोचू. आम्ही न मॅनेज न होणाऱ्यापैकी लोक आहोत, हां, आणि आम्हाला विकत घेतील अशी कोणामध्ये क्षमता नाही. म्हणून माझ्या जिल्ह्याची कोणी बदनामी होणार नाही एवढी काळजी कोणी घेऊन या काही गोष्टी करत आहे. जसं मी तुम्हाला नियमामध्ये काम करा, आम्हाला काही हरकत, आम्ही तुम्हाला मदतच करू. प्रत्येक खात्यामध्ये नियमाला धरून जो जो विषय असेल त्याला प्रोत्साहन दिलं जाईल. नियमबाह्य कोणी इथे काम करत असेल तर त्याला प्रोत्साहन करणाऱ्या अधिकाऱ्याला पण घरी पाठवण्याची भूमिका आमच्या सरकारची असेल. घाटावर सुरू होण्याच्या बरोबर घाटावर सुरक्षा पण ही महत्त्वाची आहे. म्हणून उगाच कुठेतरी अपघात होता कामा नये. हां, त्या दिवशी कसे पाच पाच पराभूत उमेदवार गेले तिकडे. माझी इच्छा आहे की त्यांनी परत परत निवडणूक लढवावी. पराभव करण्यासाठी आम्हाला कोणतरी हवं आहे समोर. हां, म्हणून त्यांच्या आंदोलनाला काय प्रॉब्लेम नाही. कोणी थांबवलं का आंदोलन? गेले आरामात, फोटो बिटो काढले, हां, मस्त फॅमिली फोटो आला आणि परत आले. पण घाट सुरक्षित सुरू झाला पाहिजे हा माझा मुद्दा आहे आणि तो आम्ही सुरक्षित करणार आणि घाट दर्जेदार करणार एवढा शब्द माझा आहे. शासनाच्या गेली काही वर्षापासून तोल सुटलेला आहे, म्हणून हे सगळे अवैध विषय सुरू झालेले आहेत. त्याच्यावर आता कंट्रोल कसा आम्ही आणतो ते तुम्ही येणाऱ्या काळामध्ये बघा ना. जिल्ह्यामध्ये आता लोका जिल्ह्याची प्रतिमा आणि जिल्ह्याच्या भावी पिढीवर कोणी पण मस्ती करून दाखवावी हे माझा चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज आहे. त्यांचा सामना थेट नितेश राणेशी आहे, म्हणून कोणालाही त्या संबंधित सोडला जाणार नाही.
हे असं कोणतरी रेल्वे स्टेशन दाखवण्याची कोणी हिंमत दाखवली, कुठला तो अधिकारी होता, त्याच्यावर पण मी पोलिसांना माहिती घ्यायला सांग दा का माहिती घ्यायला सांगितलं, बोला तुम्ही इन्क्वायरी जाहीर करा. बांगलादेशीच्या दोन महिला इथे येतात, आणतो कोण, ठेवलं कोण जातं आणि मग त्यांना का खोटं बोललं जातं की बाबा ते पोलीस स्टेशनवर अटक आहे. या ह्या सगळ्या जे काय मस्ती जिल्ह्यामध्ये चालू आहे ना, जिहादी मानसिकतेला माझ्या जिल्ह्यामध्ये थारा नाही. ठेचण्याचं काम आम्ही करू प्रशासनाच्या माध्यमातून, ते तुम्हाला दिसेल. आमच्या जिल्ह्याच्या भावी पिढीकडे किंवा इथे कोण ड्रग्ज आणण्याची ना हिंमत करणार हात कापतील. हे जे काय बाजारपेठामध्ये हे जे काय बाहेरचे फेरीवाले यू पी बी पी बिहार बिहारचे येऊन जे बसतायत ना, सगळ्यांना काढला जाणार इथे. कोणालाही सुरक्षेच्या दृष्टिकोनातून इथे कोणीही माझ्या जिल्ह्यामध्ये मस्ती करायला कोणाला परवानगी नाही. कुठल्याही पद्धतीचा बेशिस्तपणा, कुठल्याही पद्धतीचा भ्रष्टाचार आणि जिल्ह्याची बदनामी करण्याचा कुठलाही प्रयत्न कोणीही करत असेल, मग तो कुठल्याही पक्षाचा असेल, सहन करणार नाही. आमचा sindhudurg जिल्हा हा ड्रग्ज मुक्त, कुठल्याही तालुक्यामध्ये कोणीही गौ गोमांसची तस्करी करताना करण्याची कोणी हिंमत करू नये. मटका, जुगार, ऑनलाईन गेमिंग, वैश व व्यवसाय म्हणजे वैश्य व्यवसाय, या कुठल्याही प्रकारच्या अनधिकृत गोष्टी ज्याच्यामुळे समाज आणि सिंधुदुर्गाची बदनामी होईल, इथे सहन होणार नाहीत. जे जे माझे हे पत्रकार परिषद ऐकत असतील त्यांनी आत्ताच आपल्या सगळ्या अशा गुंडाळल्या पाहिजेत. ड्रग्सच्या संदर्भात, बीफच्या संदर्भात कोणीही या जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची मस्ती चालू ठेवली असेल त्यांनी माझी ही पत्रकार परिषद ऐकल्यानंतर तिकडल्या तिकडेच आपल्या बॅगा बिस्तरा गुंडाळाव्या. प्रत्येकापर्यंत आम्ही पोचण्याचं काम आम्ही करणार. पोलीस यंत्रणा शंभर टक्के इथे वापरली जाणार. जे काही काही सडके आंबे आमच्या ह्या सिस्टममध्ये असतील, ज्याच्यामुळे आमचे सगळी प्रशासनाची कोण बदनामी करत असेल, कारण का या सगळ्या गोष्टी प्रशासनाच्या मदत काही आतमधल्या मदतीशिवाय शक्य नाहीत. कोणतरी आतमधले आमचे सडके आंबे असतात जे त्या लोकांना मदत करतात आणि त्याच्यामुळे ही सगळी हिंमत वाढली जात वाढते.
मी गेली दहा वर्ष विरोधी पक्षामध्ये राहिलेला कार्यकर्ता आहे. मला प्रत्येकाच्या नावासकट आम्ही सगळेजण प्र-, त्या त्या पद्धतीची माहिती बाहेर आणू शकतो. म्हणून प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने दिलेली जबाबदारी हे जनतेच्या सेवक आहोत म्हणून ते पूर्ण करावी. कोणावरही अन्याय होणार नाही एवढी काळजी मी घेईन, पण को-, जो कोण राज्याच्या विरोधात, जिल्ह्याच्या प्रतिमेच्या विरोधात कोणीही कुठल्याही पद्धतीचा कारभार इथे करायचा विचार पण करत असेल तर त्या ह्या पुढे सहन होणार नाहीत. इथे जे पण आपल्या सगळ्या पद ज्या शांत पद्धतीने कोण राहत असेल, जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा अधिकार कोणालाच नसणार. म्हणून प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने जबाबदारी वागणं अपेक्षित आहे. मी दहा वर्ष विरोधी पक्षामध्ये राहिलेलो आहे, म्हणून विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना कसं वागवलं जातं याचा चांगला अनुभव मला आहे. मला किती प्रेमाने वागवलं गेलं ह्याचा सगळ्याचा अनुभव मला चांगला आहे. म्हणून मी सगळ्या राजकीय किंवा माझ्या प्रतिस्पर्धी पक्षाच्या जे काही विरोधी पक्ष या सरकारचे आहेत त्यांना सांगेन, कोणावरही अन्याय होणार नाही, पण कोणीही जिल्ह्याची शांतता आणि सामान्य लोकांना कोण त्रास देताना दिसेल तर माझ्याबरोबर झालेल्या घटना माझ्या नजरेसमोर आहेत, त्याच्यापेक्षाही चांगला अनुभव तुम्हाला देण्याचा प्रयत्न माझा असेल. या जिल्ह्याच्या प्रतिमेला कोणीही गालबोट लावता कामा नये. मटका, जुगार, अवैध दारू मग ते कोणाच्याही पक्षाचे असतील, माझ्या स्वतःच्याही पक्षाचे असतील तरी पण आम्ही गय करणार नाही. मला ह्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा अवैध धंदे आम्ही चालवून देणार नाही. मग तो वाळू संदर्भात असो काही असो, नियमाला धरून करा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. नियमामध्ये ते बसत असेल आम्ही तुमच्या बरोबर आहोत, पण नियम बाह्य काय विषय असेल तर त्याच्यावर कारवाई होणार. त्याचं तुम्हाला प्रतिबिंब माझ्या कारभारामध्ये निश्चित पद्धतीने दिसेल. म्हणजे सीवर्ल्ड करायचं असेल तर आदरणीय निलेश साहेबांशी बोलून तिकडच्या लोकांना विश्वासात घेऊन त्यांची इच्छा असेल सीवर्ल्ड प्रकल्प आपण आणण्याची आमची तयारी आहे, पण लोकांना विश्वासात घेऊन स्थानिक आमदार निलेशजींशी बोलून ती पावलं निश्चित पद्धतीने उचलू. अधिकाऱ्यांना ज्या खुर्च्या दिलेल्या आहेत ते काम करण्यासाठी दिलेल्या आहेत. सोमवार तो शुक्रवार शंभर टक्के काम इथे होणार. शनिवार रविवार पाहिजे आराम करा, काही हरकत नाही. सोमवारी सकाळी हजर झालंच पाहिजे. उगाचच्या कोणाला इथे मी सुट्ट्या कोणाला द्यायला देणार नाहीत. सुट्ट्या घ्यायच्या असेल तर येताना मग हातात तुमच्या हातात अगर नोटीस ऑर्डर असेल तर मग त्याच्याबद्दल मला नंतर तक्रार करायची नाही. काम करायची इच्छा नसेल तर ते तुमचा निर्णय आहे. मी तुम्हाला तुमच्या बदलीमध्ये पण मदत करेन असं सांगितलं, पण या जिल्ह्यामध्ये उगाच सुट्ट्या मी कोणाला घ्यायला देणार नाही.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.